सादर करीत आहोत बिभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग तेहतीस, तुझं माझं जमेना. संध्याकाळी दुर्गा तिचा मौल्यवान खजिना म्हणजेच तिची बाहुलीची पेटी लावत बसली होती. दिव्यात तेल भरताना सर्वजयाच्या हातून थोडं घासलेट सांडल्यामुळं खोलीत सर्वत्र उग्र वास पसरला होता. दीदी, माझा छोटा आरसा का घेतलास ग? असं म्हणत अपू तिथं हजर झाला. हो घेतलाय, तो माझाच आहे. मुलांना काय करायचं आहे आरसा? मलाच तो पहिल्यांदा अंथरुणाखाली सापडला. असं होय? म्हणून तो तुझा कसा काय झाला ते सांग बरं. त्यात तिथं राहणाऱ्या मावशींनी तो आईला दिलाय आणि मी तो आईकडून मागून घेतलाय. ते काही नाही, मला माझा आरसा परत दे. आणि असं म्हणत तो दुर्गाच्या पेटीजवळ बसला आणि आरसा धुंडाळू लागला. अपूच्या गालावर एक चपराक ठेवून देत दुर्गा म्हणाली, हलकट कुठला, आत्ताच मी माझी पेटी आवरली आणि तू विस्कटतोयस होय? अपूनही मग झेप घेऊन दुर्गाचे केस घट्ट पकडले. तिला चांगलंच ओरबाडलं आणि वरून रडवेल्या आवाजात तो म्हणाला, का का मारलंस तू मला? लागलं की. आधी आरसा परत दे, नाहीतर आईला सांगतो बघ तू तिचा आळीता चोरतेस म्हणून. अपून चोरीचा उल्लेख करताच दुर्गा आणखीच चिडली. अपूचा कान घट्ट पकडून त्याच्या दोन्ही गालावर तिनं आणखी काही थपडा ठेवून दिल्या. काय रे, मी चोरी करते होय? आणि तू काय करतोस? तू तिच्या टोपलीच्या कवड्या चोरतोस ते ते सांगू का, नालायक माकड कुठलं. आणि असं म्हणत तिनं अपूची चांगलीच धुलाई सुरू केली. तो आरडाओरडा ऐकून सर्वजया धावतच तिथं आली आणि पाहते तर काय, अपूचे कान घट्ट पकडून दुर्गानं त्याला जमिनीवर पाडलं आहे आणि अपूनही तिचे केस असे काही घट्ट पकडले आहेत की तिला डोकंही वर करता येत नाहीये. रडत रडत अपू म्हणाला, बघ आई, तिनं माझा आरसा घेतलाय आणि परत पण देत नाहीये. नाही गाई, मी माझी बाहुलीची पेटी आवरून ठेवत होते, हाच आला. आणि सर्वजयानं दुर्गाच्या पाठीवर चांगले अर्धा डझन सणसणीत धपाटे ठेवून दिले आणि ती ओरडली, एवढी मोठी घोडी झालीस, क्षुल्लक गोष्टीवरून का मारतेस ग त्याला? कळत नाही का तुला तो किती लहान आहे? काय ती आरशाची गोष्ट, तो काय करायचंय तुला? हां, पाहावं तेव्हा त्या पोराला ओरडत असतेस. बाहुलीची पेटी काय? थांब थांब जराशी. आणि तिचं ते वाक्य पूर्ण होण्याच्या आत सर्वजयानं दुर्गाची ती लाडकी बाहुलीची पेटी उचलली आणि बाहेरच्या गर्द अंधारात फेकून दिली. एवढी मोठी घोडी झालीस, फक्त खातेस आणि दिवसभर रानात नुसती भटकत असतेस. घरात आली की बाहुलीची पेटी, बाहुलीची पेटी. आता ते सगळं संपलं, बस.
दुर्गा इतकी भेदरली होती की ती आईला कुठलाही विरोध करू शकली नाही. तिची ती बाहुलीची पेटी म्हणजे जणू तिच्या काळजाचा तुकडा होता. दिवसातून शंभरदा ती आपली बाहुलीची पेटी उघडून तिच्यात दडलेला आपला खजिना पाहत बसायची. त्यात काय नव्हतं? तिची बाहुली, बेगडी कागदाचा एक तुकडा, छापलेल्या कापडाचा आणखी एक तुकडा, पायाला लावायचा अळीता, रानावनात हिंडून गोळा केलेली वाळलेली बोरं, तो छोटा आरसा, सुगरणीचं एक घरटं, असं बरंच काही काही त्यात साठवलेलं होतं. पण तो सगळा मौल्यवान खजिना आता कुठं बरं असेल? त्याचं काय झालं असेल? ते सगळं अंगणातल्या अंधारात कुठल्या कुठं विखुरलं असेल, हरवलं असेल. आई एवढी कठोर असेल, ती आपल्या सगळ्या वस्तू अशा निर्दयपणानं फेकून देईल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. दीदीला मिळालेली ती शिक्षा फार मोठी आहे असं अपूलाही वाटलं. तो एकदम गप्पच झाला होता आणि गुपचूप अंथरुणावर जाऊन पडला होता. बरीच रात्र झाली तरी दुर्गा त्या अंधाऱ्या खोलीत घासलेटचा उग्र वास आणि डासांची भुणभुण सहन करीत मुकाट्यानं बसून होती. बराच वेळ ती अंगणातल्या अंधाराकडे आशाळभूतपणे पाहत राहिली आणि शेवटी नाईलाजानं अंथरुणावर जाऊन पडली. रात्री खूप उशिरा चंद्रबिंब आकाशात वर सरकलं. चंद्राचा शीतल प्रकाश खिडकीतून आत आला. मंद हवेवर अंगणातील लिंबाचा सुगंध दरवळत होता. दुर्गा उठून बसली. क्षणभर तिला वाटलं चटकन जाऊन अंगणातल्या आपल्या सगळ्या वस्तू गोळा करून आणाव्यात, पण आईच्या ते लक्षात आलं तर ती पुन्हा बदडून काढेल या भीतीनं ती पुन्हा अंथरुणावर पडली. अचानक तिला हाताचा स्पर्श जाणवला. दीदी, अपू तिला हाक मारत होता. दुर्गा काहीतरी बोलणार तोच अपूनं उशीत तोंड खुपसलं आणि तो हुंदके देत रडू लागला. दीदी, माझ्यावर रागवू नकोस ग दीदी, मी पुन्हा तसं कधीच वागणार नाही. आणि बोलत बोलत तो हुंदक्यावर हुंदके देऊ लागला. आईनं अपूचं रडणं ऐकलं तर ती पुन्हा एकदा आपल्याला बदडून काढेल या भीतीनं दुर्गा हादरलीच. घाईघाईनं ती म्हणाली, गप्प बस, गप्प बस, मला मुळीच राग आलेला नाही, बिलकुल रडू नकोस, आई ऐकेल, गप्प बस. मग अपू रडायचा थांबला. त्यानंतर दोन्ही भावंड गप्पा गोष्टीत रंगून गेली. बोलता बोलता रानुदीच्या लग्नाच्या गोष्टीही निघाल्याच. दुर्गाच्या अंगावर हात ठेवत अपू म्हणाला, दीदी तुला एक गोष्ट सांगू? तुझं लग्न की नाही निरेन बाबूंशी करायचं चाललंय. दुर्गाला लाज वाटत असली तरी तिलाही उत्सुकता होतीच, पण लहान भावाशी त्या विषयावर कसं बोलायचं म्हणून ती गप्पच राहिली. अपू पुढे म्हणाला, आपली मावशी आहे ना, ती संध्याकाळी रानुदीच्या आईशी बोलत होती, निरेन बाबूही तयार आहेत म्हणे. ते ऐकल्यावर दुर्गाची उत्सुकता अधिकच ताणली गेली. न राहून ती म्हणाली, वेडा कुठला.
ताडकन उठून बसत अपू म्हणाला, नाही ग दीदी, खरं तेच सांगतोय, शपथ. आज संध्याकाळचीच गोष्ट आहे. त्यावेळी मी तिथंच होतो. अगदी माझ्यासमोरच ती गोष्ट निघाली. ते बाबांना निरेन बाबूंच्या वडिलांना पत्र लिहायला सांगणार आहेत. आईला माहितीये? मी आईला विचारणारच होतो पण विसरलो. विचारू का? बहुतेक आईला यातलं काहीच माहिती नाही. कदाचित मावशी आईला उद्या बोलवणार आहे. बोलता बोलता नकळत अपू थबकला आणि विचारात गढून गेल्याप्रमाणे पुढं म्हणाला, आता तुला सारखं आघाडीत बसायला मिळणार. निरेनबाबूंचं गाव खूप दूर आहे ना. दुर्गा गप्पच होती. ती काहीही बोलली नाही. एकदा तिनं अपूच्या पुस्तकात आगगाडीचं चित्र पाहिलं होतं. अनेक लोखंडी चाकं असलेली ती एक महाप्रचंड आणि लांबलचक अशी वस्तू होती. तिच्या पुढे आग आणि धूर रोखणारं इंजिन जोडलेलं होतं. ती संपूर्ण आगगाडी लोखंडाची बनवलेली असावी. तिची चाकंसुद्धा बैलगाडीसारखी लाकडाची नव्हे तर लोखंडाचीच असावीत. आगगाडी जिथून जाते तिथं आसपास झोपड्या वगैरे काही नसतं म्हणे. आग लागून त्या पेटल्या तर? पण खरंच का आगगाडी एवढी आग ओकते? मायेनं अपूचं डोकं कुरवाळत दुर्गा म्हणाली, मी तुलाही माझ्यासोबत घेऊन जाईन हा अपू. हळूहळू अपूचे डोळे मिटू लागले, परंतु दुर्गा मात्र जागीच होती. तिच्या डोक्यात आता दुसरेच विचार चालले होते. त्या सुंदर सुदर्शन किड्यानं तिची प्रार्थना ऐकली होती. खरंच देव किती दयाळू आहे. दुर्गा मनातल्या मनात देवाची प्रार्थना करू लागली. रानुदीसाठी किती छान साडी आणली ते पाहिलंस? तिच्या काकांनी राधा घाटून आणली आहे. कोणीतरी एक मावशी सांगत होती की ती बलुचर साडी आहे म्हणून. पेंगुळ्या आवाजात अपू सांगत होता. एकदम खिदळत दुर्गा म्हणाली, ए तुला आठवतं का रे अपू, आपली इंदिरा आत्या बलुचर साडीचं कोडं घालायची, म्हशीच्या पारड्यांमध्ये मोराचं पिल्लू. आणि मग यावरती दोघं भावंड बराच वेळ खदखदा हसत राहिली.